आणि आता बातम्या आहेत पावसासंदर्भातल्या. पावसाळ्यामध्ये कोकणात पर्यटनासाठी हक्काचं ठिकाण म्हणजे आंबोलीचा धबधबा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे या धबधब्याला चांगलंच पाणी लागलेलं आहे. त्यामुळे साहजिकच या धबधब्यावरती पर्यटकांचीही मोठी गर्दी होती आहे. दरम्यान आंबोली धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती व्हिजिबिलिटी कमी असल्यामुळे गाड्यांची वाहतूक अगदी धीम्या गतीनं सुरू आहे. मात्र एकदा का पर्यटक धबधब्यावरती पोहोचले की त्यांच्या आनंदाला पारावार उतरताना दिसत नाहीये. डोंगर माथ्यावरनं कोसळणाऱ्या धबधब्याचं पावसाळ्यातलं रूप प्रत्येक पर्यटकाच्या मनाला भुरळ घालतंय. त्यातच गेल्या काही दिवसात पडत असलेल्या पावसामुळे या भागातील वातावरणात एक वेगळ्याच प्रकारचा गारवाही पसरलाय. तर ही दोन दृश्य, एकीकडे आहे ही वाट, जी वाट खरं तर पार करत या धबधब्यापर्यंत पोहोचावं लागतंय. वाट काहीशी जिकिरीची बनलेली आहे. इथे असलेल्या धुक्यामुळे अगदी धीम्या गतीनं वाहतूक सुरू आहे. परंतु दुसरीकडे जेव्हा हेच पर्यटक या धबधब्यापाशी पोहोचतात तेव्हा निश्चितपणे त्यांच्या आनंदाला पारावार उरत नाही. आणि आंबोली धबधब्यावरती पर्यटक सध्या पावसाचा आणि वातावरणाचा कसा आनंद घेतात याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
पावसाळी पर्यटनासाठी जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही या सिंधुदुर्गातल्या आंबोली घाटात, कारण इथं आहे एक असा धबधबा जो धबधबा पाहण्यासाठी लाखो पर्यटक दरवर्षी या परिसरात येतात. माझ्या पाठीमागे तुम्ही हा जो धबधबा बघता, हा धबधबा पाहण्यासाठी लाखो पर्यटक या परिसरामध्ये हजेरी लावत असतात. साधारण शंभर फुटावरून कोसळणारा हा जो धबधबा आहे, या धबधब्यामध्ये अंघोळ करण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी पर्यटक या परिसरात येत असतात. आंबोली हा जो घाट आहे, हे जे ठिकाण आहे, हे साधारण समुद्र सपाटीपासून दोन हजार मीटर उंचीवर आहे आणि याच परिसरामध्ये असे नयनरम्य, सुंदर आणि स्वर्गीय आनंद देणारे अनेक धबधबे तुम्हाला या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतात. राज्यातले अनेक पर्यटक या परिसरात आल्यास आपल्याला पाहायला मिळतात. दिवसभर दाट धुक्यामध्ये, घनदाट जंगलांमध्ये आणि अशा धबधब्यांमध्ये ते आनंद व्यक्त करत असतात. केवळ शनिवार रविवार नव्हे तर आठवड्यातल्या सर्वच दिवसांमध्ये अशा पद्धतीनं पर्यटक मोठ्या पद्धतीनं गर्दी करत असतात. सध्या या परिसरामध्ये तुम्ही बघू शकता की जसा पाऊस आहे त्या पद्धतीनं दाट धुकं सुद्धा आहे. काही पर्यटक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांना इथं आल्यानंतर काय फील होतं, कसा आनंद होतो. आप कहाँ से आए हो और कैसा लग रहा है आपको?
It's very nice, it's very nice been here, it's amazing weather और यहाँ पे बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा ब्यूटीफुल व्यू है यहाँ से.
इससे पहले देखा है ऐसा?
कभी नहीं देखा, बहुत अच्छा है.
आणखी काही पर्यटक आहेत, कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है, एकदम अमेजिंग है. हाँ,
इससे पहले कहाँ का ऐसा देखा है नजारा?
इतना अच्छा नहीं देखा, पहले लोनावाला वगैरह का देखा था. हाँ, ये इतना बड़ा नहीं देखा कभी.
एक आंखों के लिए ट्रीट माना जाएगा इसे. इससे इससे ज़्यादा नेचर की और कुछ ज़रूरत नहीं है देखने की इसके।
आपण पाहिलं की हे जे पर्यटक आहेत यांच्याकडे शब्द कमी पडतायत हे सौंदर्य बघून, कारण घाटातून ये-, येणारं वरती धुकं आणि वरून कोसळणारा पाऊस आणि पावसाच्या पाण्यावर असणारा हा एक विशाल धबधबा जो शंभर मी-, फुटावरून हा कोसळतोय. हा केवळ एकच नाही तर असे अनेक धबधबे तुम्हाला या परिसरात पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं धबधबे आहेत त्या पद्धतीनं बोचणारी इथं थंडी आहे आणि या थंडीमध्ये गरम गरम भजी असेल, गरम गरम मक्याचं कणीस असेल, याचा आस्वाद सुद्धा या परिसरात घेता येतोय. विचार करत असाल पावसाळ्यात कुठं तर जाण्याचं तर नक्कीच तुम्ही आंबोलीला या आणि या सर्व गोष्टींचा आनंद लुटा. कॅमेरामॅन निलेशसह मिरणजित माजगावकर, ABP MAJHA, आंबोली.